नमस्कार, स्पाइस बॉक्समध्ये तुमचं स्वागत आहे. रवा एक असा पदार्थ आहे ज्याचा जनरली नाश्त्यासाठी वापर होतो. आपण या रव्यापासून बनवतो रव्या डोसा, रवा इडली, रवा उपमा. पण सणावारी रव्याचा एका वेगळ्या पद्धतीने वापर होतो. महाशिवरात्री, जन्माष्टमी आणि दिवाळीच्या दिवशी रव्याचे लाडू नक्कीच बनतात. आज आपण स्पाइस बॉक्समध्ये बघूया Rave Unde सोप्या पद्धतीने कसे बनवतात. चला तर बघूया कसे बनवतात. Rave Unde बनवण्यासाठी लागणारी सामग्री आहे रवा, पिठी साखर, दूध, सुक्या नारळाची पूड, काजू, बेदाणे, बदाम, इलायची, तूप आणि केशर. आपण एक पॅन घेऊन त्याला गरम करूया. आता मी याच्यात थोडं तूप टाकते. आता टाकते रवा आणि त्याला भाजून घेते. रवा नेहमी मीडियम आचेवर भाजला पाहिजे, कारण की जर का रवा जळला तर त्याची चव नाही येणार. भाजूया जोपर्यंत याचा रंग गोल्डन ब्राऊन नाही होत. आता हा नीट भाजला गेलेला आहे. आता ह्याच्यात टाकते थोडीशी पिठी साखर, नारळाची पूड. ह्या सगळ्यांना नीट एकत्र करूया. आता मी घेते एक पॅन. आता ह्याच्यात टाकते थोडं तूप. काजू आणि बेदाणे आपण भाजून घेऊया आणि बदाम सुद्धा. काजूला भाजून घेऊया जोपर्यंत ते गोल्डन ब्राऊन नाही होत. आता हे तयार आहे. हे आता मी या मिश्रणामध्ये ॲड करते आणि सगळं नीट एकूट करून घेईन. ह्याच्यात टाकते थोडीशी इलायचीची पावडर.
आता ही इलायची पावडर या मिश्रणात व्यवस्थित मिसळलेली आहे. मी हे केशर आधीच दुधात भिजवून ठेवलेलं आहे. आता हे केशर आपण मिश्रणात ॲड करूया. मी ह्याच्यात ॲड करते. आता केशर ॲड केल्यानंतर आपण थोडं दूध ॲड करूया. आता व्यवस्थित एकूट करून घेऊया, ज्याने ह्याच्यातनं मी गोळे बनवू शकेन. पाच मिनिटासाठी याला मी बाजूला ठेवते आणि मग ह्याच्यातनं गोळे बनवीन. आता हे तयार आहे. आता ह्यातनं आपण उंडे किंवा लाडू बनवूया. आता बनवूया उंडे. जितकं जास्त दूध टाकूया तितकं जास्त मऊ गोळे बनतील. जर का तुम्हाला जास्त मऊ आवडत असतील तर दूध जास्त ॲड करा. Rave Unde आता तयार आहे. जर का तुम्हाला तूप जास्त आवडत असेल तर दूध ॲड करायच्या आधीच पाहिजे तेवढं तूप तुम्ही ॲड करू शकतात. याला तुम्ही साखरेच्या पाकासोबत सुद्धा बनवू शकतात. रवा स्वास्थ्यासाठी खूपच चांगला असतो, कारण ह्याच्यात कार्बोहायड्रेट्सची मात्रा खूप कमी आणि आयर्नचं प्रमाण खूप जास्त आहे. जर का तुम्हाला याला बाहेर घेऊन जायचं असेल तर तुम्ही एअरटाईट डब्यात सुद्धा घेऊन जाऊ शकतात. तर मित्रांनो, कसली वाट बघतायत? घरी बनवा आणि एन्जॉय करा.